मित्रांनो नमस्कार, मी युवा व्याख्याता Bibhishan Gadade. आज 30 एप्रिल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती. राष्ट्रसंतांच्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रसंतांचे विचार आज आपण समजून घेणार आहोत. त्यांनी केलेल्या अजोड कार्याविषयी आपण समजून घेणार आहोत. राष्ट्रसंतांचं केलेलं अजोड कार्य हेच त्यांना राष्ट्रसंत उपाधीपर्यंत पोहोचवतं. नवे नवे प्रत्येकाच्या मनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल आदर निर्माण करतं, कारण त्यांनी जेवढं कार्य केलेलं आहे ते खूप मोठं आहे. मित्रांनो, त्यांचा जन्म अमरावती जवळच्या यावली या गावामध्ये झाला. त्यांच्या आईचं नाव मंजुळाबाई होतं. या मंजुळा देवी यांच्या पोटी 30 एप्रिल 1909 या दिवशी या राष्ट्रसंताचा जन्म झाला. मित्रांनो, लहानपणापासूनच अध्यात्माची, संगीताची, भजनाची आवड असणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्यांचं जन्मनाव हे माणिकदेव असं ठेवण्यात आलं होतं. मात्र नंतरच्या काळामध्ये माणिकदेव नावाऐवजी तुकड्या हेच नाव जनमानसात प्रचारास आलं. मित्रांनो, लहानपणापासूनच या माणसाला, या संताला गायनाचा छंद होता, खंजिरी वादनाचा छंद होता, योगासनाचा छंद होता आणि अशा कितीतरी गोष्टी त्यांनी लहानपणापासूनच अवगत करण्याचं काम केलं. पण दुर्दैवानं लहानपणीच आईसोबत त्यांना त्यांचं राहतं घर सोडावं लागलं. गृहत्यागाची वेळ या वादळी संतावरती आली आणि हे गृहत्याग केलेलं वादळी संत शिवणकाम करून मातेचा सांभाळ करू लागलं. मात्र या संताचा जन्म हा फक्त फाटलेलं वस्त्र शिवण्यासाठी झालेला नव्हता, तर या समाजाचं फाटलेलं वस्त्र, या समाजाची फाटलेली मानसिकता या सगळ्यांना टाच घालण्यासाठी अर्थात शिवण्यासाठी या संताचा जन्म झाला असावा की काय. या संतानं ते शिवणकामाचं यंत्र विकून टाकलं, त्यातून काही दानधर्म केला आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रकार्यासाठी या संतानं वाहून घेतलं. रामटेकच्या अरण्यापासून ते चिमूर भागातील नेरीच्या अरण्यापर्यंत, अगदी काशीपासून ते पशुपतीनाथ नेपाळपर्यंत या माणसानं प्रवास केला. अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या, लोक समजून घेतली, गावं समजून घेतली, गावाच्या रीती भाती सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, गावाची गावं समजून जणू काही या माणसानं या सर्व प्रवासामध्ये प्रचंड मोठी ज्ञानाची तपश्चर्याच केली. प्रचंड आध्यात्मिकता त्यांच्याकडे होती, अलौकिक ऊर्ध्वदृष्टी त्यांना प्राप्त झाली आणि निरागस योगानुभवामुळं त्यांना राष्ट्रसंतापर्यंत पोहोचण्यास मदत झाली. अगदी मोटरसायकल, सायकल चालवण्याचं चापल्य असो की ढोल, शंख, खंजिरी अशी एकतारी वाद्य वाजवण्याचं कौशल्य असो, या सगळ्या गोष्टी या सर्व प्रवासामध्ये या राष्ट्रसंतांना आत्मसात केल्या. मित्रांनो, प्रभावी भजन रचना त्यांची अशी होती की दिग्गज मंडळींना सुद्धा, दिग्गज पंडितांना सुद्धा या भजनानं जणू काही भुरळ पडावी, त्याचं विलक्षण आकर्षण वाटावं अशा पद्धतीची चैतन्याची अनुभूती, चैतन्याची अपूर्व लाट निर्माण करणारी भजन आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी ज्ञानचर्या या माणसानं कमावलेली होती.
या सर्व गुणांचा समुच्चय असल्यामुळंच माणिकदेवाचा राष्ट्रसंत झाला हे आपल्याला वेगळं सांगायला नको. मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं कार्य हे प्रचंड मोठं आहे. हे राष्ट्रसंत फक्त अभंगाच्या माध्यमातून बोलत नव्हते, भजनांच्या माध्यमातून सांगत नव्हते, फक्त भजनं गात नव्हते, तर या राष्ट्रसंतांना त्या भजनांचा, त्यातील असणाऱ्या विचारांचा जनमानसांमध्ये प्रचार प्रसार केला आणि सोबतच तेवढं कार्यही करण्याचं काम केलं. आपली कर्मदृष्टी प्रत्यक्ष कामांमधून दाखवण्याचं काम या राष्ट्रसंतांनी केलं. फक्त भजन नाही तर भजनामधील विचार जनमानसामध्ये पेरले. 1930 साली गोंडवनामध्ये सत्याग्रह झाला. त्या सत्याग्रही शिबिरामध्ये महाराजांनी भाग घेतला आणि झुटी गुलामशाहीच्या विरोधामध्ये, अर्थात झुटी गुलामशाही क्या डर बता रहा है अशा पद्धतीचं भजन गायलं आणि हे भजन एवढं विद्रोही ठरलं की त्या भजनामुळं महाराजांना पकडण्याचे आदेश देण्यात आले. तो अयशस्वी ठरला प्रयत्न. मात्र 1933 साली चिमूरला प्रथमतः चातुर्मासाचं सुरुवात केलेली असेल किंवा 1935 साली सालबर्डीचा महायज्ञ असेल, या सगळ्यामध्ये महाराज स्वतः कार्य करत होते, सक्रिय होते. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीच्या भूमिका सुद्धा त्यांनी त्या काळामध्ये पार पाडल्या. मित्रांनो, श्री गुरुदेव आरती मंडळाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थानं संघटन बांधणीसाठी पुढाकार घेतला. कारण विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे तर संघटन हवं, कार्य लोकांमध्ये करायचं तर संघटन हवं आणि म्हणून त्यांनी संघटन बांधणीकडे लक्ष दिलं. मात्र काही लोकांनी महात्मा गांधीजींकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल कागाळ्या केल्या आणि महात्मा गांधीजींनी 1936 साली त्यांना बोलावून घेतलं. ज्यावेळेस हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे महात्मा गांधीजींकडे गेले त्यावेळेस राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांनी, त्यांच्या अभंगांनी अगदी महात्मा गांधीजींवरती सुद्धा प्रभाव टाकला आणि महात्मा गांधीजींनी स्वतः त्या गोष्टीमुळे भारावून गेले आणि त्यांनी सेवाग्रामलाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी राहावं असा आग्रह सुद्धा केला आणि काही दिवस तुकडोजी महाराज त्या ठिकाणी राहिले. खरं तर कुठली दल असो, संघ असो, आखाडे असो, या सगळ्यांमध्ये महाराज जायचे आणि तिथल्या तरुणांना जागृत करायचे. जाग उठो बालवीरो अब तुम्हारी बारी है अशा पद्धतीनं जनमानसांमध्ये, तरुणांमध्ये नवचैतन्य भरण्याचं काम करत असत. या ललकारीमधूनच ते युवकांना प्रेरणा देण्याचं काम करत होते. 1941 साली त्यांनी स्वतंत्र राष्ट्रधर्म शिक्षण वर्गाला सुरुवात केली आणि त्यातूनही राष्ट्रधर्माची शिकवण जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. प्रतिदिनी कित्येक हजार लोकांना जाऊन भेटायचे, आपल्या भजनाच्या माध्यमातून त्यांचं प्रबोधन करायचे, त्यांच्यामध्ये राष्ट्रीयतेची दीक्षा द्यायचे. हा भारत देश एकसंध राहावा, या भारतामध्ये सर्व जाती धर्माची लोक एकत्र राहावी यासाठी आणि त्यांना इंग्रजांच्या विरोधामध्ये, महत्वाचं म्हणजे इंग्रजांच्या विरोधामध्ये उभं करण्याचं कामही त्यांनी केलं. अगदी जनमानसांमध्ये झाड झडले शस्त्र बनेंगे, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नाव लगेगी किनारे असं म्हणून त्यांनी लोकांच्या हातामध्ये असणारे झाडू याला सुद्धा शस्त्र बनवण्याचं काम केलं आणि आंग्लांच्या विरोधामध्ये, इंग्रजांच्या विरोधामध्ये मोठा लढा उभा केला. मात्र हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित राहिले नाही, लोकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि त्याचाच परिणाम चिमूर आष्टीला जो आपण लढा पाहिला त्याच्या माध्यमातून आला. मित्रांनो, त्यामुळेच तर इंग्रजांनी महाराजांना नागपूरच्या तुरुंगामध्ये 4 महिन्यांपर्यंत डांबून ठेवण्याचं काम केलं. अगदी चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा प्रवेशबंदी करण्याचं काम केलं. म्हणजे या राष्ट्रसंतांनी या भारताला स्वातंत्र्य मिळवून देत असताना अत्यंत मोठा संघर्ष केलेला आहे हे आपण विसरून चालणार नाही. हे असे संत होते की ज्यांचे अभंग तुरुंगातून लोकांपर्यंत पोहोचवले जायचे, त्याचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले जायचे आणि लोकांच्या मनामध्ये राष्ट्रीयतेचं बीज निर्माण केलं जायचं. ज्यावेळेस ते जेलमधून बाहेर आले त्यावेळेस त्यांनी विश्वशांती नामसप्ताह गाजवण्याचं काम केलं. पुन्हा समाजामध्ये नवनिर्माणाचं काम केलं, नवचैतन्य जागृत करण्याचं काम केलं. 1943 साली मानव धर्माची शिकवण देण्यासाठी त्यांनी श्री गुरुदेव मासिक हे वृत्तपत्र सुद्धा सुरू करण्याचं काम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलं. त्या ग्रामीण भागामध्ये उद्योग वर्ग, व्यायाम वर्ग, आयुर्वेद वर्ग, महिलांमध्ये सुद्धा महिला उन्नती वर्ग, त्याचबरोबर सर्व लोकांनी एकत्रित यावं यासाठी सामूहिक प्रार्थना, यात्रा सिद्धी, अगदी बलिदान बंदी, व्यसनमुक्ती, गोवंश रक्षण, विवाह सुधार अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्यास सुरुवात केली. सहभोजन घालून जातीयतेच्या विरोधामध्ये असेल किंवा कुस्ती स्पर्धा, भजन स्पर्धा अशा उपक्रमांच्या माध्यमातून जनमानसांमध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रसंतांनी कार्य करण्याचं काम केलं. राष्ट्रसंतांनी या चांगल्या विचारांची पेरणी करण्याचं काम केलं. जनमानसांमध्ये एक चांगल्या विचारांची साखळी निर्माण करण्याचं काम केलं. 1945 साली अखिल भारतीय शारीरिक शिक्षण परिषद त्यांनी भरवली. म्हणजे या राष्ट्रसंताचं लोकांच्या आरोग्याकडेही तेवढंच लक्ष होतं. नागपूर आखाडा संघटनेचंही कार्य त्यांनी केलं. 1946ला तुम्हाला माहिती आहे वरखेडच्या मंदिर सत्याग्रहासाठी सुद्धा त्यांनी मोठा लाट उठवण्याचं काम केलेलं होतं. वरखेडचा मंदिर सत्याग्रहाची लाट उठवली. दुष्काळात जनतेमध्ये मानवतेचे जागृत करण्याचं काम केलं होतं, कारण प्रचंड दुष्काळाचा सामना या महाराष्ट्राने, या देशाने केलेला आहे आणि या सर्व दुष्काळ प्रसंगात सुद्धा त्यांनी जनमानसांमध्ये चांगली भावना निर्माण करावी, मानवता निर्माण करावी यासाठी काम केलं. एवढंच नाही तर त्यांनी इंग्रजांना सुद्धा इशारा दिला, चेत रहा है भारत दुख से, आग बुझनी मुश्किल है, उठा तिरंगा बडावे छाती, अब बहिलाना मुश्किल है. म्हणजे ती इंग्रजांना सुद्धा आता सारा भारत पेटलेला आहे, सारा भारत दुःखामध्ये आहे आणि आता पेटलेला आहे, आता तिरंगा घेतलेला आहे, आता स्वराज्य मिळवल्याशिवाय राहणार नाही, ही प्रतिज्ञाच जणू काही त्यांनी घेतलेली होती. तसा इशारा इंग्रजांना देण्याचं काम केलं. 1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा आता भारताला स्वराज्य मिळालं, मात्र त्याचं रूपांतर सुराज्यामध्ये व्हावं यासाठी राष्ट्रसंतांनी सेवा सप्ताह, स्वच्छता सप्ताह, स्वावलंबन सप्ताह, नवनिर्माण सप्ताह, त्याचबरोबर राष्ट्रीय एकात्मता सप्ताह, लोकांमध्ये एकीची भावना निर्माण व्हावी, सोबतच श्रमदान यज्ञ, जनजागृती, राष्ट्रधर्म जनजागृती, सोबतच प्रचार यात्रा, ग्रामनिर्माण पर्व अशा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून भेटलेल्या स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर होण्यासाठी जनमानसामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे हा विचार घेऊन जनमानसांमध्ये पुन्हा एकदा आपल्या देशाप्रती राष्ट्रभावना निर्माण केली आणि देशामध्ये सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केले. हे फक्त महाराष्ट्रापुरतं नाही तर देशभर घडत होतं आणि म्हणूनच सेवाग्रामच्या माध्यमातून जे शांतिदूत होते त्या शांतिदूतांमध्ये राष्ट्रसंतांची निवड 1948 साली करण्यात आली आणि देशभर त्यांना पाठवण्यात आलं. मग त्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र व्यापारी संघटना असेल, अखिल भारतीय राष्ट्रभाषा प्रचार संमेलन असेल किंवा समाजसेवी संमेलन असेल किंवा विदर्भातील काही संमेलन असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून जनमानसांमध्ये एक विचार पेरण्याचं काम केलं. नशाबंदी असेल किंवा हरिजन संमेलन असतील, भारत सेवक समाज संमेलन असेल, अशा शेकडो संमेलनांमध्ये राष्ट्रसंतांनी आपली महत्वाची भूमिका बजावण्याचं काम केलं. अशी शेकडो संमेलनं राष्ट्रसंतांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून जनमानसांमध्ये गाजवण्याचं काम केलं. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पंजाबमध्ये मग वेदांत परिषद असेल किंवा महाराष्ट्रातील नागपूरमध्ये महाराष्ट्र मुद्रण परिषद असेल किंवा तुम्हाला माहिती आहे अमरावतीला महागाई परिषद भरलेली होती, ही महागाई परिषद असेल, गोंदियाची तमाशा परिषद असेल, म्हणजे एका नाही तर अशा वेगवेगळ्या शेकडो विषयांमध्ये महाराजांनी सभा गाजवण्याचं काम केलं, तिथं जाऊन विचार पेरण्याचं काम केलं, या सभा भरवण्याचं काम केलं. युवकांमध्ये काही प्रशिक्षणाचे वर्ग भरवले, ग्रामसहाय्यक प्रशिक्षणाचे वर्ग भरवले, इव्हन कुष्ठरोग्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कुष्ठरोग निवारणाचे वर्ग, दाई वर्ग, आयुर्वेद महासंमेलन या माध्यमातून लोकांच्या आरोग्याच्या प्रश्नांवरती सुद्धा या माणसानं खूप प्रचंड मोठं काम केलं आणि म्हणूनच त्यांना आपण राष्ट्रसंत ही उपाधी देतो, कारण या संतांना फक्त विचार नाही तर त्या विचारांबरोबर कार्य करण्याचं काम केलं. समाज एक व्हावा म्हणून शीख संमेलन असेल, पारशी संमेलन असेल, ख्रिस्ती संमेलन असेल, अगदी भंडाऱ्यामध्ये मुस्लिम संमेलन असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व धर्माची लोक एकाच गावामध्ये कशी एकत्र नांदावीत, सगळ्यांनी लोकांनी एकत्र कसं नांदावं, सगळ्यांमध्ये सर्व धर्म समभाव कसा निर्माण व्हावा, इतर धर्माबद्दल आदर कसा निर्माण व्हावा, यासाठी या राष्ट्रसंतांना काम करण्याचं काम केलं. सर्व धर्मांना एक करण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्याचं काम केलं. अशा एक नाही हजारो शेकडो कामातून समाज, साहित्य, शिक्षण, धार्मिक अशा सर्व क्षेत्रामध्ये या राष्ट्रसंतांनी प्रचंड मोठं कार्य केलं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, वेगवेगळ्या योजनांना आश्रय देणं असेल, मग आदिवासी भागामध्ये नवनिर्माणाची लाट उठवत असताना, ते आदिवासी भागामध्ये काम करत असताना त्यांच्यासाठी मोठ्या योजनांचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर अगदी निजामचे जी काही रझाकारांचा जो लढा चाललेला होता निजाम संस्थानामध्ये, निजाम स्टेटमध्ये, तिथं जाऊन सुद्धा शक्ती संवर्धन करण्याचं काम केलं त्या रझाकारांच्या विरोधामध्ये. अहेरी संस्थानामध्ये आदिवासींना एकत्र करण्याचं काम केलं, त्यांना जवळ केलं, त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि त्यावरती सुद्धा या माणसानं काम केलं. पंजाबमधील किंवा म्हैसूर या भागामध्ये सुद्धा ते गेले आणि त्या ठिकाणी आपल्या खंजिरीच्या माध्यमातून, आपल्या विचारांच्या माध्यमातून प्रबोधन केलं. मित्रांनो, अगदी नेपाळमध्ये सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी तिथल्या लोकांना मंत्रमुग्ध करण्याचं काम केले. आपल्या अभंगाच्या माध्यमातून लोकांचं मस्तक सुधारण्यासाठी प्रयत्न केले. पंढरपूर सारख्या ठिकाणी संत संमेलन भरवणं असेल किंवा संपूर्ण भारताच्या स्तरावरती भारत साधू समाजाची निर्मिती करणं इतकं अवघड काम होतं, हे काम सुद्धा या राष्ट्रसंतांनी करून दाखवलं. हे या राष्ट्रसंतांचं मोठेपण आहे, वेगळेपण आहे. आपण असं म्हणू शकतो की सर्वांनी त्यांना स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच 3 वर्ष महामंडलेश्वराचे ते अध्यक्ष राहिले, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर गुजरातमध्ये सर्वधर्म परिषद असेल किंवा विश्वधर्म परिषद असेल, या परिषदा सुद्धा गाजवण्याचं काम केलं. एवढंच नाही तर 52 साली जी अमेरिकेमध्ये विश्वधर्म परिषद होती त्याचं सुद्धा निमंत्रण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना आलेलं होतं. 1955ला जपानला सुद्धा विश्व शांती संमेलन होतं, तिथं सुद्धा ते गेलेले होते आणि विश्वधर्म विश्वशांती परिषदांना त्यांनी तिथं जाऊन सुद्धा संबोधित केलेलं होतं. एवढं मोठं, एवढं अजोड कार्य या राष्ट्रसंताचं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. 18 देशांच्या समितीचं सल्लागारपदीही त्यांची निवड झालेली होती. म्हणजे बघा, एक राष्ट्रसंत आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्मलेला एक संत देशभर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करतो, हे कार्य लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रसंतांचे विचार जनमानसापर्यंत कसे पोहोचतील याचा प्रयत्न केला गेला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणच्या शिबिरांना दिलासा देणं एवढंच नाही तर विदर्भामध्ये ज्यावेळेस पूर आलेला होता, कोयना धरणाची तिथं पण भूकंप झालेला होता, नागपूरला हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं झालेली होती, दंगे झालेले होते. अशा प्रत्येक संकटाच्या काळात सुद्धा हा राष्ट्रसंत स्वतःहून धावून गेला. हा राष्ट्रसंत त्या लोकांमध्ये मिसळला, त्या लोकांना समजून सांगण्याचं काम केलं. अशा संकट काळामध्ये सुद्धा फक्त बोलायचं नाही तर करून दाखवायचं म्हणून हा राष्ट्रसंत या लोकांमध्ये जाऊन काम करत होता. चीन आक्रमण हटवण्यासाठी सुद्धा 1962 साली संरक्षण निधीला त्यांनी मदत केली. एवढंच नाही तर सैनिकी शाळेला सुद्धा त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि परकीयांचं आक्रमण कसं रोखता येईल यासाठी सुद्धा काम करणारा संत म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आपण समजून घेतले पाहिजे. 1965ला पाकिस्तानानं ज्यावेळेस आक्रमण केलेलं होतं, अतिक्रमण केलेलं होतं, त्यावेळेस लाहोरच्या सीमा भागामध्ये दौरा करण्यासाठी जाणारा एकमेव संत म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होते. अशा ठिकाणी जाणं अत्यंत धोकादायक होतं, मात्र त्या माणसानं आपलं आयुष्य या समाजाच्या उद्धारासाठी वेचून घेतलेलं होतं. समाज सुधारला पाहिजे आणि तो फक्त बोलण्यातून किंवा अभंगवाणीतून नाही तर प्रत्यक्ष कृतीतून तो सुधारला पाहिजे, यासाठी अत्यंत मोठं कार्य या माणसानं केलं. महाराष्ट्र शासनाची नशाबंदी योजना असेल, परिवार नियोजन असेल, या सगळ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलं. साने गुरुजींच्या मंदिर सत्याग्रह असेल यामध्ये त्यांनी काम केलं किंवा विनोबा भावेंनी जी भूदान चळवळ राबवली होती त्या भूदान चळवळीमध्ये सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मोठं योगदान दिलेलं आहे. किंवा भारत सेवक समाज असो किंवा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतासाठी, भारताच्या एकात्मतेसाठी, राष्ट्रीयतेसाठी राष्ट्रीय एकात्मता समितीची स्थापना केली. या समितीमध्ये सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी प्रचंड मोठं कार्य केलेलं आहे, मोठं सामर्थ्य देण्याचं काम केलेलं आहे, मोठं शक्ती देण्याचं काम केलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, विनोबा भावेंनी जी भूदान चळवळी केली होती त्या भूदान चळवळीमध्ये 11 दिवसामध्ये 11,000 एकर जमीन मिळवण्याचं कामही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलं. दिवसात 10-10 गावांमध्ये जायचे, त्या ठिकाणच्या गावांमध्ये हरिजनांसाठी मंदिरं खुली करून देण्याचं काम करत होते. एवढं सगळं करत असताना अगदी शरीरामध्ये 103 डिग्री फॅरनाईट एवढा ताप असताना सुद्धा 1500 मैलाचा प्रवास या माणसाने केला. गांधीजींच्या स्मृतिप्रित्यर्थ सुद्धा त्यांनी 100 गावं आदर्श करण्याचं काम केलं. ही सगळ्या गोष्टी अत्यंत भूतो न भविष्यती अशा पद्धतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केले. ग्रामजयंतीच्या माध्यमातून राष्ट्रपतींच्या समोर 500 चरख्यांचा सूत्रयज्ञ सुद्धा त्यांनी केलेला आपण ऐकलं असेल. तर हे राष्ट्रीय लेवलचं कार्य, राष्ट्रीय स्तरावरचं कार्य या राष्ट्रसंतांनी केलं आणि म्हणून या राष्ट्रसंतांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. हे विचार पोहोचण्यासाठी स्वतः राष्ट्रसंतांनी 50 पेक्षा अधिक गद्य, पद्य म्हणजे कविता, लेखन याच्या माध्यमातून साहित्य प्रसारित करण्याचं काम केलं. पण दुर्दैवानं त्यातलं अजून बरंचसं साहित्य हे प्रकाशित नाही अशी माहिती मिळते. मित्रांनो, खरं तर शासनाला सुद्धा जाब विचारणारा हा संत आहे. अगदी ते खंजिरीच्या माध्यमातून बिघड गई शासन रीती असं म्हणून त्यांनी शासनावरती सुद्धा कठोर टीका केलेलं आपल्याला पाहायला भेटतं. जसं एखादा हिरा असतो त्या हिऱ्याला असंख्य पैलू असतात, तसं राष्ट्रसंत म्हणजे एक हिरा आहेत. त्यांना एक नाही, दोन नाही, असंख्य पैलू आहेत आणि या असंख्य पैलूंमुळं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नावाचा हिरा या ठिकाणी घडलेला आहे आणि त्यांचे विचार त्याच्या माध्यमातून आजही समाज मनांमध्ये मोठं कार्य होत आहे, मोठं समाज मन तयार होत आहे, लोक घडण्याचं काम होत आहे. मात्र दुर्दैवानं राष्ट्रसंतांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामगीता ही खरं तर फक्त वैयक्तिक ग्रंथ न राहता गावोगावी त्याचे पारायण झाली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. या राष्ट्रसंतांनी आपलं उभं आयुष्य जनतेच्या कल्याणासाठी वेचलं, लोकांच्या कल्याणासाठी वेचलं. अगदी मरता मरता शेवटच्या क्षणी सुद्धा कॅन्सरसाठी रुग्णालय तयार करण्यासाठी आपल्या संघटनेतील लोकांना प्रवृत्त करणारा हा राष्ट्रनेता होता, हे आपण समजून घेतलं पाहिजे. दिनांक 11 ऑक्टोबर 1968 रोजी या राष्ट्रसंतांनी या जगाचा निरोप घेतला. खरं तर मृत्युंजयाचं प्रचंड वादळी जीवन या माणसानं भोगलं आणि आपण जी ऐषारामी जीवन जगत आहोत या सगळ्याच्या पाठीमागं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं फार मोठं योगदान आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. या राष्ट्रसंतांनी समाजावरती केलेले उपकार, त्यांनी अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश पालथा घालण्याचं काम केलं. जनमानसांमध्ये अभंगाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम केलं. फक्त समाज प्रबोधन केलं नाही तर जनमानसांचं मतपरिवर्तन केलं, त्यांच्यामध्ये कृतीतून हे सर्व करून दाखवलं. आणि म्हणून राष्ट्रसंतांचं योगदान आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून आपण हा सर्व प्रयत्न केलेला आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जीवनचरित्र, यांनी आयुष्यभर किती मोठं काम केलेलं आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न केलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की राष्ट्रसंतांनी केलेलं कार्य हे एवढं मोठं अजोड कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि महत्त्वाचं म्हणजे शेअर करा. धन्यवाद.